नमस्कार मित्रांनो, चला प्रश्न पाहूया. 1 ते 60 मधील विषम संख्यांची बेरीज किती? तर सूत्र काय आहे? एकूण विषम संख्या ब्रॅकेटमध्ये पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले 2. आता 1 ते 60 मधील विषम संख्या, आता 1 ते 60 मधील संख्या किती होतात? 60 होतात. आता ह्या 60 संख्या आहेत, ह्या सम पण आहेत आणि विषम पण आहेत, म्हणून ह्याला आपण भागिले 2 करायचे, कारण आपल्याला फक्त काय काढायचे? विषम काढायचे. बे एके बे, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य, म्हणजे विषम संख्या किती आहेत? 30. तर एकूण विषम संख्या किती आहेत? 30 लिहून घ्यायच्या. आता ब्रॅकेटमध्ये पहिली विषम संख्या काय आहे? 1 अधिक शेवटची विषम संख्या. आता 60 हा जो अंक आहे हा सम आहे, मग ह्याच्या आधीचा अंक घ्यायचा 59 म्हणजे 59. आता हा अंक घेतला भागिले 2 करायचे. 30ला 2ने 30ला भाग जातो का? जातो. बे एके बे, बे दु बे एके बे, खाली उरला 1, बे पंचे 10. हा उत्तर काय आलं? 15. आता हा 15 अशाला असा लिहून घ्यायचा. आता 49 59 अधिक 1 केलं तर उत्तर काय येतं? 60. यांचा गुणाकार करायचा. आता हा 0 जशाला जसा ठेवून द्यायचा. 15 सक 90, उत्तर आलं 900. तुम्ही टॅली करून बघू शकता. ह्या गणिताचं उत्तर आहे 900.